अखेर देशभराची प्रतीक्षा संपलेली आहे. भारतीय निवडणूक आयोगाने बिहार विधानसभा निवडणुकीची घोषणा केली आहे. पण ही फक्त एका राज्याची निवडणूक नाहीये, तर देशाच्या राजकारणाचं पुढचं समीकरण ठरवणारी महत्वपूर्ण लढत आहे. दिल्लीच्या राजकारणात कोणाचं वर्चस्व टिकणार, दोन हजार एकोणतीसच्या दिशेने कोणाची तयारी किती मजबूत आहे, याचं उत्तर या बिहारच्या रणांगणात दडलं आहे. याच विषयावरती आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी सायली नलवडे कविटकर आणि आपण पाहताय विश्लेषण Vibes. बिहार देशाच्या राजकारणातील असं एक राज्य ज्याला राजकारणाची प्रयोगशाळा असं देखील म्हटलं जातं. बिहार नेहमीच देशाच्या राजकीय दिशादर्शक राज्यांपैकी एक महत्त्वपूर्ण राज्य राहिलं आहे. जयप्रकाश यांचं आंदोलन असो किंवा मंडल कमंडलचं राजकारण असो किंवा नितीश कुमार आणि लालू प्रसाद यादव यांची दशकभराची सत्ता स्पर्धा, बिहारचं राजकारण हे नेहमीच प्रयोगशील आणि निर्णायक राहिलं आहे. दोन हजार वीस मध्ये झालेल्या निवडणुकीत एनडीए अर्थातच भाजप जेडीयू युतीने अवघ्या काही जागांनी महागठबंधनवरती मात केली होती. पण त्यानंतर नितीश कुमार यांनी एनडीए सोडून पुन्हा आरजेडी, काँग्रेस आणि डाव्या पक्षांसोबत हात मिळवणी केली. काही दिवस संसार केला आणि तो संसार मोडून पुन्हा एनडीए सोबत घरोबा केला. त्यामुळे आता दोन हजार पंचवीस ची निवडणूक म्हणजे नितीश परत येणार की जनता त्यांना परतवणार हा प्रश्न ठरला आहे. बिहारच्या निवडणुकीचं चित्र कसं असेल हे जाणून घेण्यापूर्वी आत्ताच पक्षीय बलाबल हे समजून घेऊया, ते कसं आहे ते. आजच्या घडीला बिहारच्या राजकारणात दोन प्रमुख आघाड्या आहेत, ज्यामध्ये एकीकडे एनडीए ज्यात भाजप, जेडीयू आणि चिराग पासवान यांची एलजीपी हे प्रमुख पक्ष आहेत आणि दुसऱ्या बाजूला दुसरीकडे महागठबंधन ज्यात लालूंची राजदत, काँग्रेस, डावे पक्ष. पण यावेळी मैदानात तिसरी ताकदही दिसतीये, ती म्हणजे प्रशांत किशोर यांची. प्रशांत किशोर यांच्या जनसुराज्य अभियानाचा प्रभाव हा थेट ग्रामीण भागात आणि तिथं असणाऱ्या तरुण मतदारांवरती पडतोय. तर भाजप ही संघटनात्मक दृष्ट्या जबरदस्त मजबूत आहे. नितीश अजूनही सत्तेत आहेत आणि त्याचबरोबर ती राजदचे तेजस्वी यादव लोकांशी थेट संपर्कात देखील आहेत. राहुल गांधींनी वोट चोरीचा मुद्दा इथं चांगलाच तापवलाय, त्यामुळे साऱ्या दिशांनी खेळ हा रंगणार आहे. आता वळूयात सरकारबद्दलच्या जनमताबद्दल. जनतेत समाधान आहे की नाराजी यावरती चर्चा होणं हे स्वाभाविकच आहे. बिहारच्या जनतेत सरकारबद्दल मिश्र प्रतिक्रिया आहेत. इन्फ्रास्ट्रक्चर, महिला सुरक्षिततेतील सुधारणा आणि गुन्हेगारीवरील नियंत्रण यासाठी नितीश सरकारचं काही प्रमाणात कौतुकच होत आहे. पण रोजगार, स्थलांतर आणि शिक्षण व्यवस्थेतील अपयशामुळे असंतोषही देखील तितकाच आहे. यामुळे अँटी इन्कम्बन्सीचा थोडा झोत जाणवतोय, पण भाजपच्या समर्थनामुळे एनडीए अजूनही स्पर्धेत मजबूत आहे.
ही निवडणूक एनडीए विरुद्ध महागठबंधन अशीच होणार हे चित्र वरवर तरी दिसतंय. एनडीएची सर्वात मोठी ताकद म्हणजे मोदी फॅक्टर. मोदींचा करिश्मा आणि भाजपची संघटन शक्ती हे घटक नितीश यांच्याकडील नाराजीला बॅलन्स करतात. तर दुसरीकडे महागठबंधनमध्ये तेजस्वी यादव यांच्या नेतृत्वाखाली तरुण मतदारांमध्ये आकर्षण निर्माण होतंय, ते केलं जातंय. पण त्यांचं आव्हान म्हणजे नितीश यांच्या सततच्या पलटीमुळे महागठबंधनवरचा विश्वास हा डळमळीत होतो आहे. काँग्रेस कमजोर, त्याचबरोबर ती डाव्यांचा मर्यादित प्रभाव, त्यामुळे महागठबंधनचं सगळं ओझं तेजस्वी यांच्या खांद्यावरती आहे. बिहारची यंदाची निवडणूक अधिक रंगतदार का होणार आहे, तर याचं उत्तर आहे प्रशांत किशोर फॅक्टर. पण हा फॅक्टर गेम चेंजर आहे की फक्त नॉईज मेकर, याचीच उत्सुकता सर्वांना आहे. प्रशांत किशोर उर्फ पीके यांनी बिहारमध्ये जनसुराज्य अभियानाच्या माध्यमातून एक नवीन समीकरण तयार करण्याचा प्रयत्न केला आहे. ते ना एनडीएत आहेत ना महागठबंधनात, पण प्रत्येक मतदारसंघात त्यांचा प्रभाव निर्माण करण्याचा प्रयत्न हा अविरत चालू आहे. आगामी काळात किंगमेकर ठरतील की फक्त चर्चेचा विषय हे मात्र निकालानंतरच स्पष्ट होईल. पण त्यांच्या कॅम्पेन्समुळे दोनही मोठ्या आघाड्यांमध्ये बेचैनी आहे हेही तितकं स्पष्ट आणि खरं आहे. मोदी इम्पॅक्ट विरुद्ध नितीश यांची अँटी इन्कम्बन्सी हाही फॅक्टर महत्वाचा घटक ठरत आहे. मोदींची प्रतिमा बिहारमध्ये अजूनही प्रभावशालीच आहे. डबल इंजिन सरकार हा एनडीएचा प्रचाराचा मुख्य मुद्दा असणार आहे. पण त्याच वेळी नितीश कुमार यांच्यावरील नाराजी, प्रशासकीय सुटलेली पकड आणि सततचे पक्षांतर या गोष्टी एनडीएला काही ठिकाणी अडथळा आणू शकतात, अडथळा निर्माण करू शकतात. महागठबंधन याच भावनेवरती खेळण्याचा प्रयत्न देखील करतंय. बिहारचं सध्याचं वातावरण काय म्हणतंय, तर राजकीय चर्चेत उत्साह आहे, पण जनतेच्या मनात एक स्पष्ट प्रश्न आहे, बदल झाल्यावर खरंच काय बदलणार? तरुण मतदार रोजगार आणि स्थैर्याला प्राधान्य देतोय. जातीय समीकरणं अजूनही निर्णायक आहेत, पण विकासाचा मुद्दा आता अधिक ठळक झाला आहे. म्हणजेच काय, तर बिहार यावेळी परंपरा आणि परिवर्तन यांच्या सीमेवरती उभं आहे. आता वळूयात जनतेच्या कलाकडे. प्रारंभीच्या आकडेवारीनुसार आणि सर्वेक्षणानुसार एनडीए आणि महागठबंधनमध्ये टक्कर काट्याची दिसतीये. काही सर्वेक्षणामध्ये एनडीएला आघाडी आहे, तर काहींमध्ये राजदला झुकतं माप आहे. पण स्पष्ट बहुमत कोणालाच मिळेल की नाही हे सांगणं महाकठीण झालं आहे. त्यातच प्रशांत किशोर यांचा घटक काही ठिकाणी स्पायलर इफेक्ट निर्माण करू शकतो, ज्यामुळे सगळी गणितही बिघडू शकतात. एक गोष्ट मात्र नक्की की बिहार हे देशाचं राजकीय भविष्य ठरवणार आहे. बिहार ही केवळ एका राज्याची निवडणूक नाहीये, तर देशाच्या राजकीय भविष्यासाठीचं दिशादर्शक राज्य देखील आहे. इथला निकाल नुसता पटना नव्हे तर दिल्लीपर्यंतच्या राजकीय समीकरणांना बदलू शकतो. एनडीएचा विजय म्हणजे मोदी यांचं वर्चस्व अधिक मजबूत होणं आहे, तर महागठबंधनचा विजय म्हणजे केंद्राविरोधातील शक्तींना नवी ऊर्जा मिळणं आहे, हे स्पष्ट आहे.
आता बघायचं एवढंच की बिहारची जनता विकासाचं पुढचं पान उघडते की पुन्हा एकदा जुनं समीकरण लिहिते. तुम्हाला काय वाटतं, बिहारमध्ये काय घडू शकेल? एनडीए बाजी मारेल की महागठबंधनला उभारी मिळेल? की प्रशांत किशोर यांच्या फॅक्टरला किती प्रभावी ठरू शकतो किंवा तो फॅक्टर किती प्रभावी असेल? तुम्ही तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि अशाच विश्लेषणात्मक व्हिडिओसाठी पाहत रहा विश्लेषण Vibes. धन्यवाद.